उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह कमी झाले असून राज्यात ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. किमान तापमानात वाढ झाल्याने थंडी कमी झाली आहे. आज सहा जानेवारी रोजी राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह किमान तापमानातील चढउतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सोमवारी म्हणजेच काल पाच जानेवारी रोजी उत्तर प्रदेशातील इटवाह येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी दोन पूर्णांक एक अंश किमान तापमानाची नोंद झाली. तर सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कर्नाटकातील कारवार येथे देशातील उच्चांकी पस्तीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. कोकणातील रत्नागिरी येथे राज्यातील उच्चांकी बत्तीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची, तर धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील निचांकी नऊ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. भंडारा येथे दहा अंश तापमान नोंदवले गेले. राज्यात किमान तापमानाचा पारा दहा अंशाच्या वर असल्याने थंडी ओसरली आहे. ढगाळ हवामान, दाट धुक्यासह नाशिक, अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी रविवारी म्हणजे चार जानेवारी रोजी सायंकाळी पावसाच्या हलक्या सरींनी हजेरी लावली. पुढील दोन दिवसात महाराष्ट्रासह मध्य भारताच्या किमान तापमानात दोन ते तीन अंशाची घट होण्याची शक्यता आहे. आज सहा जानेवारी रोजी राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह किमान तापमानातील चढ उतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.